aurangzeb जगाच्या इतिहासातील सर्वात क्रूर शासक, ज्याने सत्तेसाठी स्वतःच्या बापाला कैद केले, स्वतःच्या सख्ख्या भावांची सुद्धा ज्याने हत्या केली होती, ज्याने एकेकाळी संपूर्ण उत्तर भारतावर राज्य केले होते आणि अशाच या औरंगजेबाचे वंशज आता एका झोपडीत राहतात. aurangzeb प्रचंड स्वार्थी, क्रूर आणि अहंकारी वृत्तीचा होता. औरंगजेबाची मुलगी झेबुनिसा म्हणते, औरंगजेबाने केलेल्या अत्याचारामुळे वाहणाऱ्या अशराफ आसवांचा पूर असाच वाहू दिला तर या हिंदमध्ये एक नवी नदी तयार करेल मी. संपूर्ण भारतावर राज्य करण्याची इच्छा औरंगजेबाची होती, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी त्याचे हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ दिले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर aurangzeb स्वतः दख्खनीत उतरला, पण छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला सडो की पडो करून सोडलं. वतनेच्या लालसेपोटी आपल्यातीलच काही माणसांनी दगाफटका करून छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाला पकडून दिले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर आता तरी स्वराज्य आपल्या हाती येईल असे औरंगजेबाला वाटले, पण त्याचे हे स्वप्न पूर्ण झाले नाही आणि महाराणी ताराराणी यांनी औरंगजेबाला सडो की पडो करून सोडला आणि शेवटी या महाराष्ट्राच्या मातीतच गाडले. पण पुढे मुघल सत्तेचं काय झालं हा प्रश्न सर्वांच्याच मनात असेल. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता खिडखिडी झाली. बहादूर शाह जफर हा शेवटचा मुघल बादशहा. अठराशे सत्तावन्नचा उठाव फसल्यानंतर ब्रिटिशांनी त्याची रवानगी ब्रह्मदेशातल्या रंगून येथे केली. पण आपण हिंदुस्थानमध्ये जावं आणि तिथेच आपली कबर असावी अशी त्याची इच्छा होती, पण त्याचा मृत्यू ब्रह्मदेशातच झाला. बहादूर जफर हा कवी मनाचा माणूस होता. मुघली सत्तेच्या ऱ्हासानंतर औरंगजेबाचे वंशज म्हणजे मुघली सत्तेचे वंशज वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित झाले. इतिहासाच्या पुस्तकातून त्यांचं नाव कायमचं पुसलं गेलं. दोन हजार तेरामध्ये बहादूर शहाच्या पणतूबद्दल काही माहिती छापून आली होती. बहादूर शाह जफर यांच्या पणतूचं निधन झालं होतं, पण त्याची बायको सुलताना बेगम जिवंत होती. यात असणारी ती मुघलांची वंशज होती. सुलताना बेगम कलकत्त्याच्या बाहेरील भाग समजल्या जाणाऱ्या शांती वसाहतीत राहत होती. शांती वसाहत ही एक झोपडपट्टी आहे. तिचा नवरा मिर्झा बेदार नंतर तिच्या मुलांना घेऊन ती कसाबसा संसार चालवत होती. तिच्या नवऱ्यानं तिला सांगितलं होतं, काहीही झालं तरी भीक मागू नको.
आपण ज्या घराण्यातून येतो त्यांनी कधीकाळी उत्तर भारतावर राज्य केलं होतं. लाल किल्ल्यापासून ताजमहलसारख्या वास्तू आपल्या घराण्याने बांधल्या आहेत. त्यांनी एकेकाळी उत्तर भारतावर राज्य केलं होतं. आज त्यांचे वंशज झोपडपट्टीतल्या एका लहान दोन खोल्या असणाऱ्या साध्या झोपडीत राहतात. त्यांचे किचन शेजाऱ्यासोबत कॉमन आहे आणि भांडे रस्त्यावर घासावे लागतात. अशा प्रकारे सुलताना बेगम आणि त्यांचे कुटुंब दररोजच्या संघर्षात जगतात. त्यांच्याबद्दल वर्तमानपत्रात बातमी प्रसिद्ध झाल्यावरच लोकांना माहीत पडलं की ते मुघलांचे वंशज आहेत.